काम करते असं वाटतं, भेदभाव करतायत.
100% त्यात काहीच बदल नाही की संतोष भैयाचे आरोपी सापडत नाहीत, बाकीचे सापडले जाते ताबडतोब. म्हणजे भेदभाव 100% केला जातो, बाकीच्यांना सूट दिली जाते. कोणीतरी कार्यकर्ता असतो, कोणीतरी पाहुणा असतो, कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो. म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे, पार्टनरशिप. हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणारं सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत. म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणारं हे सरकार.
धनंजय देशमुखचा साडू खिंडकर, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याला आता तो सुद्धा शरण आलेला आहे.
काय हे काय बरं का, मला तर असं वाटतंय परवापासून, म्हणजे मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो आंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून ये आणि ते तू मा मी तो, तू मा मी तो असं करायला सुरुवात केलेली, फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी. 100% हेच करायला यायले काही काढायले कोणाचं पण. अरे असं एक माणूस सापडणार नाही मग तर कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायले गोट्या खेळल्यासारखं आता.
तुम्ही समर्थन करता काय मराठी?
अरे मी तसं नाही म्हणलो, मी आता भूत कोणचंच नाही केलं ते करीन होय. यांनी एकामेकाच काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं, लक्ष हटायचं.
पण मारहाण समर्थनीय नाहीच ना.
अरे मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही. मी काय सांगितलं, यांना संतोष भैयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायला जात हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढीत ते त्याचं काढीत ते आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची. मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना, आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं. हे सत्य आहे, खोटं मानू नका. हे काय समर्थन नाही फमर्थन नाही करणार आपण कवाच करीत नाही. आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे रावळे आपल्याला कळतच नाही तर लगेच. आपल्याला काय होतं बरं का, मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं. राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्यासारख्याला अडचणी येते. हा बघ, हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकतेत. तो महा दाखव, मी तो दाखवतो, म्हणजे आता हे दाखव दाखी सुरू झाली. आता आता त्याने त्याचं दाखवायचं, आता हे त्यांचे दाखवते ना. बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकायला येईल, आता हे त्यांचे सापडायला सुरू करते. म्हणजे हे गोट्या खेळल्यासारखा खेळ आहे आता.
पण काय उद्देश आहे की 2-2, 2.5-2.5, 3-3 वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या आहेत, ज्यांच्यात भांडणं झाली, मारामार झाली, त्यांच्यात पॅचअप बी झालं, ते एकमेकाला बोलत नाही, एकमेकाच्या विरोधात तक्रारी पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण.
नाही, साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे 302 मध्ये येतोय, 100% पुरवणी जबाबमध्ये येणार, आणखीन 6 आरोपी सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भोवऱ्यात जाणार. त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येत वाटतं. आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात. हे मॅटरची संतोष भैयाच्या यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी, म्हणतो मी सगळ्यांनी. म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला, मग तो हाणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आता एकामेकाचं काढणार म्हणल्यावर आता त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार. आता तुमचं कव्हर चालू दे यांना, पार तिकडे हरसूल जेलला सडू द्या, सडवा यांना. पण हे आमच्या प्रकरणाचं काय, सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना. आता
जो न्याय इतर मारहाणीला मिळाला पाहिजे तोच या मारहाणीला मिळाला पाहिजे.
सोडित नाही पाहिजे म्हणतो, इथं हरसूलला सोडून टाका यांना. पण उद्देश आतून आम्हाला तो विचित्र दिसतो, आतून विचित्र उद्देश दिसतोय. कारण हे त्याच्या कार्यकर्त्यात काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं. संतोष भैयाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मागं झोपले होते का? इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय कायचे इथून मागं झोपले होते का? आताच नेमकं कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आताच नेमकं कस काय? म्हणजे तुम्हाला 1.75 वर्ष एका दिवस मी चांगलं, तुम्ही मला चांगलं वाटतं, तर आता तर अचानक कस काय? एक बघा, ही आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना. आताच कस काय, इथून मागं नव्हतं हो तुम्हाला माहित. हे 100% संतोष भैयाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली.
एकाने काल एक असं एक हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे, त्यांच्याकडून बातमी करायला यायची, ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे, असे प्रकार सुरू झाले असं कळतंय.
नाही, मी मीडियाला तर नाव का वाटत नाही आजच नाही, पहिल्यापासून पाहून नाही नाही लोकांना जाऊन तिकडे लोक म्हणजे टोळीच असेल ती.
त्याच्याबद्दल तुम्हाला काही लोक म्हणतायत
पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो. यांनाच लय कंड दिसतोय आता, हे एकामेकाचं काढायला लागले. त्याचा अर्थ गोरगरिबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं. हे बघा, पुन्हा ते सांगतो तुम्हाला, सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्यासारख्यांनी काय करायचं? हे जर असं ढवळीत राहिले, एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं, यांनी त्याचं काढायचं, त्यांनी त्याचं काढायचं, आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही, म्हणजे हे चांगलं नाही यांचं. आता संतोष भाई प्रकरण सामाजिक, त्यात हे राजकीय बाबू घुसले मधीच, हा घुसलेत घुसले, आता यांनी हे सुरू केलं. आता लोकांनी हेच बघायचं नुसतं, संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली, त्याच्या लेकराचे किती हाल, ते महादेव मुंडेचं काय, त्या गीतेमध्ये त्याचं काय, सोमनाथ सूर्यवंशीचं काय. आता ते सोडून आणि नुसतं हेच बघायचं. अहो माणूस नाही सापडणार भाऊ.
काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडीफार का होईना तक्रार, शागळी, बोलाबोली. आता काय काय साधं चालता चालता बी काय झाले मग ते बी दाखवायला सुरूच करणार आता. म्हणजे हे एकामेकाचं काढणार आहेत आता, असं चित्र आहे आता. आता ते यांचं काढ, आता हे त्यांचं काढले, लगेच त्यांची दुसरी टोळी उठणार, यांचं काढणार. अरे यांना सगळ्याला धरा आणि यांना काय करा, वेगळं एखादं जेल बांधा, त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे, उंची एवढं सुद्धा असं वरून छताचं, आणि कायमचं कोंडून टाका. पण हे बघा, जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भैयाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, तर तुमच्यासारखे महापापी नाही दुसरे. हो,
हे कोण करून घडून आणते असं तुम्हाला वाटतं?
सरकार आणि दुसरं कोण असतं याच्यात? भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार.
बरं, हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असती असं म्हणलं जात होतं, पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला, त्याच्यानंतर झटका, त्यानंतर हलाल, हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत. मुद्दामून केलं जातंय का काय, तुमचं काय मत?
लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काही काही विषय काढतात. संतोष भायाचं प्रकरण राहतं, सोमनाथ सूर्यवंशीचं राहतं, शेतकऱ्यांचं पाठीमागं राहतंय, लाडक्या बहिणीचं पाठीमागं राहतंय, जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना हे जाणून बुजून पाठीमागं राहते. त्या औरंग्यान फावरंग्यांमध्ये आणून हे दलिंदर जाऊन कशाला आलतं का आणि इकडे तिकडेच मारायचं, हाणलं लोकांनी त्याला मस्त कुठलं धरून तर आता काढीत हे काढा आणि ते काढा आणि काढायचं कसा कसा जायचं आणि काढायचे, उगा नुसते लोकांना नदीला विधेत. निवडून येऊस तर दरवेळेस लोकसभेला वेगळाच येतो कुणीतरी, विधानसभेला वेगळाच आणतात कुणीतरी. आता वेगळाच सापडून आणला महानगरपालिका, आता जिल्हा परिषद आता पुन्हा सापडून आणला ते लोक लय लोकांना येड्यात काढीत देत राहू लय.
पण ते मध्येच परत हलाल आणि झटका आला
ते काय आता
मटण कसं कापायचं याच्यावर चर्चा सुरू झाली.
और काय त्याच्यावर चर्चा इकडे सुरू आहे. म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहेत हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन उकरून काढलं जाते काय?
नाही ते झटकन हाला म्हणजे काय, हाला नवीन
ते झटक्याचं बकऱ्याचं मटण असतं ना, मटण कोंबडा बकरा, ते झटका आणि हलाल.
जाऊन तिकडे ते जे माहितच नाही मला, नाही मग मी दाखल असं का
नाही ते तुमच्या मित्रांनी, कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे.
कोण
राणे.
ते लय विद्वान माणसं, त्यांचं लय अवघड असतं ते असलेच असलेच नाव देणार, ते कुठं कुठं कुठे लागण असलेच नाव देत असते ते. त्यांना आता स्वामित्व सिद्ध करायचं असतं.
तर पाटील साहेब, तुम्ही म्हणताय फोकस हटतंय, लोकांचं लक्ष हटतंय, त्या लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही काय भूमिका घ्याल पुढे?
मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले की अशीच विल्हेवाट लागते. मी आज शब्द नाही वापरतो. ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी हे इकडचं, तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते ती एखाद्या प्रकरणाची, पण लोकांनी सावध झालं पाहिजे. आता बघा, तुम्हाला खरं सांगतो मी, ही एकामेकाच्या काडीत राहणार आता चांगले 2-4 महिने, कारण लय मोठी संख्या आहे जिल्ह्याची. कोणाचं न कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलंच आहे. याचं काढलं की लावलंच, त्याचं काढलं की लावलंच, हे सुरू होणार आता. कारण ते त्यांचे बी काढणार आता, यांचं काढीला म्हणलं. म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे. सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे. आणि संतोष भैयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.